Full sleeves, full length bag, double कपडे घातलेत, लांब केस, कुठे काही दिसत नाही. त्याच्यावर मग ती लोकं का नाही आली हे म्हणाला की अरे वा, छान पूर्ण कपडे घातलेस तू. एखादी मुलगी जी थोडीशी फुल फिगर्ड आहे ती असे कपडे घालू शकते, ही इमेज लोकांनी अजून एक्सेप्ट नाही केली आहे.
आणि you keep on experimenting, म्हणजे सोशल मीडियावर आता नवरात्रोत्सवात इतकं छान ते सीरीज बघितली आम्ही. प्रत्येक दिवशी एक एक कॅरेक्टर चित्रपटातलं जे महत्त्वपूर्ण ठरलेलं ते बघायला मिळालं. इस्पेशली आणखीन एक तू बोल्ड जे होतं मला वाटतं न्यूड फिल्मसाठी ते डेडिकेट केलेलं होतं.
न्यूड फिल्मचं केलं होतं.
पण त्याला प्रचंड अ, चांगलाही प्रतिसाद मिळाला आणि मिक्स रिएक्शन होती. ते कसं केलं? कारण अनेक trolling आणि या सगळ्या गोष्टी सोशल मीडियावर होत असतात आणि तुम्हा कलाकारांना ते कायम फेस करावं लागतं. इस्पेशली मला त्या शूटबद्दल तुला मिळालेले रिएक्शन आणि तुझा थॉट तो ते शूट करत असताना. कारण ते प्रचंड सुंदर होतं. <chuckles>
<laughs> Thank you so much. See, honestly speaking ना, लोक ट्रोल करणार आणि आर्टिस्टना तर पहिलं करतात. I think artist आणि स्पोर्ट्स क्रिकेटर्स, because आपल्याकडे क्रिकेट एवढं अ, जास्ती मानलं जातं. बेसिकली कुठल्याही पब्लिक फिगरला, म्हणजे trolling आणि पब्लिक फिगर हे अ, काय म्हणतो एक समीकरण झालंय आता या गोष्टीचं.
समीकरण.
सो मला माहिती होतं, जेव्हा आम्ही शूट करत होतो तेव्हा सुद्धा I knew की हे लोक चांगल्या फेथमध्ये नाही घेणार आहेत, but I was ready for it. कारण जर मी माझं प्लॅटफॉर्म, माझ्यासाठी सोशल मीडिया मी दोन गोष्टींसाठी मेजरली वापरते. वन ॲज अ प्लॅटफॉर्म जिकडे मला स्वतःला एक्सप्रेस करता येईल, स्वतःला व्यक्त होता येईल. आणि दुसरी गोष्ट, काहीतरी चांगलं करावं, काहीतरी सोशल अवेअरनेस क्रिएट करावा, लोकांपर्यंत एक चांगला मेसेज द्यावा. हे माझं सोशल मीडिया आहे, त्याच्यावर मी काय टाकायचं हे मी ठरवणार. सो त्याच्यावरती दुसऱ्यांचं काय म्हणणं आहे, ऑनेस्टली स्पीकिंग मी आता ते मी कट करू लागले. दुसरी गोष्ट, तिसरा का चौथा लुक होता जो मी टाकला होता, बरोबर? पहिल्या दोन ह्याच्यात तर पूर्ण कपडे होते. पहिला जो लुक टाकला मी राणीचा from Queen, full sleeves, full length bag, double कपडे घातले, लांब केस, कुठे काही दिसत नाही. त्याच्यावर मग ती लोकं का नाही आली हे म्हणाला की अरे वा, छान पूर्ण कपडे घातलेस तू. तेव्हा तर कोणी आलं नाही. सो माझं म्हणणं आहे, प्रत्येक वेळी जेव्हा एखादी वाईट गोष्ट होते तेव्हाच काय ह्या ट्रोलर्सना पुढे येऊन बडबड करायची असते, राईट? सो लोक बोलणारी बोलणारच आहेत. माझ्यासाठी एकतर ते मी सुद्धा एक चॅलेंज म्हणून घेतलं आणि अजून एक थॉट,
मला वाटतं तू पहिल्यांदाच असं काहीतरी फोटोशूट केलं? की याच्या आधीही केलेलं आहेस?
एवढं बोल्ड नव्हतं केलं, एवढं बोल्ड नव्हतं केलं.
अच्छा.
अं, हा म्हणजे तेही काही ते लोकांसाठी बोल्ड होतं, कारण लोकांनी मला कधी अशा कपड्यांमध्ये पाहिलं नव्हतं, म्हणून ते लोकांसाठी ही काय जाहिरात केली तुम्ही असं झालं होतं. बट ऍक्टर्स आहोत ना, आर्टिस्ट आहोत, करावं तर लागणारच आहे.
एक्सप्लोअर करायला.
म्हणजे तुम्हाला डर्टी पिक्चर मध्ये विद्या बालनला तुम्ही बघू शकता, किंवा तुम्ही देसी गर्ल मध्ये प्रियांका चोप्राने ज्या प्रकारची साडी नेसली आहे, ब्लाऊज घातलाय, किंवा I again हे का येतं? कारण आजही लोकांना लोकांनी लोकांच्या डोक्यात ती इमेज नाही आहे की एखादी मुलगी जी थोडीशी फुल फिगर्ड आहे ती असे कपडे घालू शकते, ही इमेज लोकांनी अजून एक्सेप्ट नाही केली आहे. माझ्याऐवजी because honestly speaking मी जे न्यूड इन्स्पायर्ड पण जे फोटोशूट केलं त्यात का ते काहीच नाही.
ते इतकंही बोल्ड नव्हतं.
मी मी प्रॉपर साडी म्हणजे फक्त तो ट्यूब आहे, ट्यूब सारखी मी ती रॅप केली होती.
तो एक दृष्टिकोन असतो ना, कारण मी ते बघितलं, मला छान वाटलं, मी तुला लगेच मेसेज केला होता आणि then जेव्हा मी ते कमेंट्स वाचले, तो कमेंट्स बघून एक वेगळा दृष्टिकोन नंतर तयार होतो लोकांचा, असंही बऱ्याचदा होतं.
तुम्ही Correct correct. So मला असं होतं की हेच जर एखाद्या बारीक मुलीने नॉर्मल ट्यूब टॉप घातला तर तुम्हाला त्यात काही वावगं वाटणार नाहीये. मग हे का? सो ह्यात इतक्या सगळ्या गोष्टी आहेत. सो मी रेडी होते. आणि दुसरी दुसरं रिझन मला हे फोटोशूट माझं हे फोटोशूट करण्याचं इतकंच होतं की मला हवंय की लोकांनी मला सुद्धा वेगवेगळ्या कॅरेक्टर्समध्ये बघावं. कारण एक इमेज बिल्ड होते की अरे गोडगोंडस चेहरा, साधा भो साधी भोळी मुलगी, हिने हे कॅरेक्टर केलंय. किंवा आजही कितीही म्हटलं तरी तो स्टिरिओटाईप आहे लोकांच्या मनात अजूनही की जर ही जाड आहे तर कितपत ऍक्शन सिक्वेन्सेस करू शकेल माहीत नाही, किंवा युनिव्हर्सल कॅरेक्टर्स नाही आहेत. सो मला हे करण्याचं करण्यामागचं कारण हे सुद्धा होतं की जितक्या चार पाच लोकांपर्यंत पोहोचलं तरी it is a win win for me की मेकर्सना सुद्धा मी व्हिज्युअलाइज झाले पाहिजे त्या कॅरेक्टरमध्ये. सो.
मला हे आवडलं, की तुझी ती भूक आहे, की करायचंय तुला काही ना काहीतरी जे आहे ना ते करून बघायचंय. त्यामुळे you keep on experimenting social मीडियावर असेल किंवा तुझ्या कामातनं.